बदलापूर येथील लैंगिक छळ प्रकरणाबाबत राज्यात सध्या राजकारण आणि आरोप प्रत्यारोप झपाट्याने होत आहे बदलापूर आरोपींना अटक करून त्यांना शिक्षा देण्याची प्रक्रिया सरकारने सुरू केलेली आहे आहे प्रश्न असा की इतक्या गंभीर मुद्द्यावर गेल्या दिवसांपासून सातत्याने राजकारण करत कारण नुकत्याच पार पडलेल्या माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील बहिणींना दिलेला पैसा या सावत्र भावांना पचवता आला नाही त्यामुळे विरोधक खोटे आख्यान निर्माण करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत मात्र कोलकाता येथील बलात्कार प्रकरणावर या विरोधकांनी शांतता बाळगली हे जे बोलतायत त्यांना हे देखील समजलं पाहिजे की या ठिकाणी दोन हजार बावीस साली एकवीस साली त्या ठिकाणी चारशे चार हजार एकशे ऐंशी घटना झाल्या होत्या तेवीस ते मध्ये त्या ते घटना कमी झालेल्या आहेत पण घटना किती कमी झाल्या आणि किती जास्त झाल्या याच्यावर मी याचं मूल्यमापन करत नाही केवळ एवढंच सांगतो की ज्यावेळी तुम्ही अशा प्रकारे संवेदनहीन होऊन पोट दाखवता आणि राजकारण करता त्यावेळी तुमच्या काळात देखील काय झालं होतं याचा ही लेखाजोखा आहे पण तो लेखाजोखा मांडून आम्ही कधीच मोठे होणार नाही या ठिकाणी समाजातली ही जी कीड आहे ही कीड आपल्याला संपावी लागेल माझी लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रातील भगिनींना सरकार कडून रुपये दिले जात आहे मात्र ही रक्कम सहन होत नाही त्यामुळे विरोधक या मुद्द्यावर राजकारण करत आहेत जे आहे घटना की ज्या ठिकाणी आमच्या चिमुकलीला त्या ठिकाणी अत्याचाराला समोर जावं लागलं अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये अशा प्रकारच्या घटना या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मानवतेला काळीमा असणार आहेत पण त्याच वेळी अशा घटनांवर राजकारण करणं यापेक्षा मोठी संवेदनहीनता दुसरी कुठलीच नाही या ठिकाणी आम्ही ठरवलंय अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत या घटनांमधले जे आरोपी आहेत आम्ही यांना सोडणार नाही यांना जो कठोरात कठोर शिक्षा आहे अगदी फाशी पर्यंतच्या शिक्षा मिळत पर्यंत शांत बसायचं नाही असं या ठिकाणी आम्ही आम्ही आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सहन करणार नाही पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटत अरे मुलगी कुठली असली तरी आपलीच असते कलकत्त्यामध्ये एका स्त्री डॉक्टरवर इतका भयानक आणि अनंदित अत्याचार झाला तो अत्याचार झाल्यानंतर यांची तोंड देखील उघडली तो अत्याचार झाल्यानंतर ते ममताजींच त्या ठिकाणी तारीफ करत राहिले एका शब्दाने त्याची निंदा केली नाही मात्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकारने राजीनामा द्यावा गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारच्या त्यांच्या मागण्या होत आहेत मी त्यांना एवढंच सांगतो अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलंय या ठिकाणी रडायचं नाही नाही हो, लढायचं आम्ही पळून काहीही झालं तरी अशा प्रकारच्या त्या ठिकाणी समाप्त केल्याशिवाय आम्ही बाजूला हटणार नाही हे सांगण्याकरता निश्चितपणे आणि ठणकवून सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे माझी लाडकी बहीण योजना शेतकऱ्यांना मदत अशा अनेक समाजोपयोगी योजनांमुळे राज्यातील जनता आता पुढे सरकत आहे आणि त्यांचा विकास होत आहे त्यामुळे या राज्याला पुढे नेण्यात जनता ही देवेंद्र फडणवीसांच्या पाठीशी आहे असा विश्वास आहे